तर हॅलो गायज, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि गायज हे बघा, आम्ही सध्या सायकलनं STवर जात आहे. ST म्हणजे तुम्हाला माहीत नसेल, पण आमच्या इकडं नाही का बंधाऱ्याला ST म्हणतात. हा बघा आमचं धरण, हे दिसत असेल. गायज मजाक नाही, 2.5 किलोमीटरहून सायकलनं यायलो आम्ही दोघं जण आणि आमचा एक मित्र समोर, त्याला सोडून आले आम्ही. चला तुम्हाला दाखवतो आमची ST कशी आहे. हे रोशन आहे आणि आम्ही याला रोशन चक्की म्हणत असतो. तर तुमचं कसं काय चालू आहे गाईज, कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि आमचा मित्र समोर उभा उभा आहे, चला तुम्हाला दाखवतो. अरे पळाव ना. तर हा बघा गाईज आमचा मित्र अण्णा. अण्णा चाल ना लवकर. गाईज सायकल आम्ही इथं पार्क करून टाकतो. कर पार्क कर इथं. तर चला गाईज खाली जाऊ आपण. चक्की पाणी जराशी गडूळ झालं रे. तर चलो, तर चला गाईज खाली जाऊ आपण. थांबा गाईज, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने थोडा सीन दाखवतो. हे बघा गाईज, असा आमच्या इकडला नजारा आहे. सध्या चप्पल आपण पायात घेऊन घेऊ, म्हणजे हातात घेऊन घेऊ, चप्पल ओली करायला पुरणार नाही. हा बघा गाईज, हे आमचा स्विमिंग पूल आहे, आमच्या गावातला देशी स्विमिंग पूल. आणि हा बघा, हे मुलं वरी बसून आहे. हे बघा गाईज आमचा स्विमिंग पूल. आणि गाईज हे समजा आमचा बंधारा चालू होऊन कमसे कम 20 ते 22 दिवस झालेला आहे, त्यामुळे पाणी पण सध्या कमी झालेलं आहे आणि वास पण थोडाफार येत आहे वास. तर काय नाही, आपण पहिले देशी आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काय फरक पडत नाही. हे बघा गाईज, हे आमची स्विमिंग पूल आहे. एकदा नक्की येऊन पहा इथं. हा रोशन, कपडे काढ ना बाबा.
ये क्या बात करता है यार.
तर चला गाईज कपडे फटाफट काढून टाकू. हे पकड रे. काय दोन शब्द बोलायचं असेल तर बोलून टाक.
नाही नाही.
ओ
This is blogger Santosh Sagarkar and is Anna.
मराठीमधून बरं.
मला येत नाही रे मराठी.
हे बघा गाईज, ही आपली स्टील बॉडी.
Steel body.
काऊन रे तू पळून झाला का?
पाहिलं पाहिलं.
फायनली कपडे आपण काढून टाकू गाईज. अरे आडवा घे रे,
काय होत नाही रे या.
येऊ दे ना.
नव्हे नव्हे.
तर मग कॅमेरा कोण पकडल?
मी जाय.
अरे कपडे तर काढ. हे चक्की गाईज, याची मुरली वाटते सायकल चालून. फायनली गाईज, आम्ही वरच्या साईडला आलेलो आहो आणि ते बघा, मुलं तिकडे STमध्ये पोहत आहे. सध्या आपला कॅमेरा पण खूप लूज आहे, कारण की आपला मोबाईल आहे रेडमी नोट 10S. हे बघा गाईज, इकडं धरणात तर खूप पाणी आहे, त्याच्यामुळं आम्ही काय जास्ती दूर जाणार नाही. तर पहिली उडी रोशन चक्कीच मारून दाखवणार आहे. हा रोशन, कर चालू. नाईट पॅन्टवरच का? चप्पल काढून टाक ना. हे बघा गाईज, मार. हे गेला रोशन चक्कीमध्ये. गाईज, याला पोहणं नाही, जाते बाराच्या भावात.
अबे, चप्पल निघली.
गाईज, याची चप्पल निघली म्हणते. याला गाईज तेवढं काय पोहणं नाही आहे.
कुणाला?
तुला.
अबे हो का? हो का? थांब, कुठपर्यंत जाऊ सांग.
नको, कॅन्सल. कुठंच नको जाऊ, ये बाहेर ये लवकर.
कॅन्सल.
तर डबल प्लॅन चेंज केला गाईज, कारण की STमध्ये पोहायचं खूप मन होतं आणि तुम्हाला पण दाखवावं लागते. गाईज, पाणी यायला बा, त्याच्यामुळं गाईज मोबाईल आता ठेवून द्यावा लागेल पन्नीमध्ये. हे बघा, पन्नी पण सोबत आणलेली आहे. तर चला, आपण आता कॅन्सल करून टाकू. आता सध्या पाणी पण येत आहे, बघा, तुम्हाला दिसत नसेल. तर चला गाईज, पन्नीमध्ये मोबाईल टाकून देऊ आपण आणि तिकडे ठेवून देऊ मोबाईल. हे बघा गाईज. अबे रोशन, कपडे तर भिजून जाते बे आता. अरे, हे बघा गाईज, सध्या पाणीचा स्तर कमी झालेला आहे, नाहीतर जे पहिला दिवस होता त्या दिवशी खूप पाणी होतं गाईज. आणि हे बघा, मोबाईल पाण्यात घेऊन जात आहे मी. खूप रिस्की काम आहे. समजा पाण्यात जर काय मोबाईल बुडला तर घरचे लोक मरणाचे मारतात. तर गाईज, रोशन आता पहिली उडी मारणार आहे. हे बघा, असा आमचा स्विमिंग पूल आहे गाईज. हे बघा गाईज, आमचा विशाल अण्णा इथं पोहत आहे आणि त्याचे दोन तीन मित्र. ये तर गाईज, अतिशय खतरनाक उडी मारलेली आहे रोशननं. चाल वापिस ये रे, मोबाईल घेऊन जा तिकडं.
अबे, लागते आमच्या पट्ट्याला.
पाणी सध्या गेलं वाटते गाईज. तर इथं व्हिडिओ थोडं थांबून टाकू आणि खालच्या सीननं घेऊ, करून देऊ आपण आणि हे मोबाईलमध्ये टाकून देऊ कॅमेरा. त्यानंतर रोशन डबल पुन्हा.
थांब रे, मागव मागव, देतो तुला मी. थांब थांब, देतो मी असं.
थांब एक सेकंड, थांब एक सेकंड, थांब. अण्णा धरा ना मोबाईल. कोणी धर, कोणी धर. अबे अबे अबे. हो हो, चल घे. हा, मार उडी. हा हा संत्या, हो, हा घे. हो हो, दिसायला घे घे. हा घे. मार घे, पाचला जिंकून घे. हाय. काय संत्या, गेला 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 रे संत्या.
काय एकदम खतरनाक पैकी उडी मारली. काय मोबाईल पाणी थोडंफार गेलेलं आहे. हा का गाईज, आता आमचा स्विमिंग पूल आहे फावडे. गाईज खूप फाटत आहे सध्या, कारण की
पाण्याला लय लागला आहे.
गाईज या एवढ्या पाण्यात 12,000चा मोबाईल घेऊन येणं सोपं नाही आहे. समजा जर मोबाईल बुडला तर घरचे खूप मारतात आम्हाला. आम्हाला नाही, मला तर लयच मारतात हा. हे बघा गाईज, ते काही दोन चार मित्र आहे आमचे, ते पण पोहायला आलेले आहे. या रे व्हिडिओ मध्ये या. तर गाईज जाऊ दे, आपण हे रोशन चक्की आता पोहून दाखवणार आहे.
एवढे मारणार आहे, एवढे मारणार
पण
उडी मारणार आहे.
मार. तर काय आमचा अण्णा उडी मारणार आहे म्हणते.
हा, कोणती उडी मारली काय?
रोशन जराशी मोबाईल पकडला, जरा इथून तिथं जाऊन येतो. हे बघा कोणी काय काय जेवढ्या चांगल्या पाण्यात आहे फर्रा खाऊन एकदम खराब करत आहे. काय मला तेवढं पण ए अबे, लाथ मला ते ठेव. अबे एवढा नको करू बे.
तुझा रिॲक्शन आला याच्यात.
काय माझ्या धगधग करायला तर एखादा मोबाईल घेणार तर काय सांगा व्हिडिओ खराब आहे. तर काय मी एक आहे ना चक्कर मारून येतो तिकडून, कारण की मला तेवढं तोंड नाही आहे. रोशन,
अण्णा का?
कोण दिसलं पाहिजे तो?
हो हो.
मोठा रे भडा.
काय की आम्हाला संत्या.
काय उलट पोहता येत नाही, पण ट्राय करून पाहायला.
ए उम्या.
तर काय कमेंटमध्ये नक्की कमेंट करा कसा आहे आमचा स्विमिंग पूल. आणि आमचा मित्र पण येणार आहे थोड्या वेळानंतर. तर काय वगैरे आता आमच्या इथला एसटीचा नजारा आहे.
हे अण्णा. तर गाईज, सध्या आपण मोबाईल थोडं ठेवून देऊ बाजूला आणि थोडं एन्जॉय करू, कारण की मोबाईल हातात घेऊन पोहणं थोडं मुश्किल वाटायला. तर आमचा मित्र गोगा आल्यानंतर भेटू. अरे बघा गाईज, हे आपला रोशन नाही का पाण्यातून गोटा काढणार आहे म्हणते एक. काढ अण्णा, वळवळ करू नका बाबा, मोबाईलवर पाणी चालायचं. हे का बघा गाईज, हे अमरेंद्र बाहुबलीची अवलाद ना माहिष्मतीच्या पुतळ्याला बाहेर काढला आणि मागच्या मागं पडून गेला. तर सध्या मोबाईल ठेवून देऊ आपण. तर चला काय, वापस चालल्या जाऊ आपण. मोबाईलला पन्नीमध्ये टाकून देऊ. पन्नी पण थोडीफार भिजली गाईज, पण टाकून देऊ याच्यात पन्नीमध्ये मोबाईल. तर हे बघा गाईज, आमचा खास मर्दानगी मित्र गोगा भाई, यांच्याशिवाय आमचा कुठंच माहोल राहत नाही. आणि हे बघा गाईज, सगळ्यात पहिले आम्ही यायलाच घेऊन येत होतो यालाच, पण हे कसं याचे वडील थोडं खतरनाक आहे.
अबे बैमान लवड्याचे ते रोशन कुठे आहे रे? रोशन, हा रोशन कुठे?
रोशन अंदर आहे. तर चला काय, आता गोगा लवकर लवकर कपडे काढणार आहे. हा नाही कॅन्सल
अबे તમે लाज वाटत काय? भविष्य थांब, તમાર काम मार काम कर.
पाहू ना का मग? नाही
तुम्ही वेळ लागेल ना की तुम्हाला
अबे काय आता पोहत नाही का?
होत संडास
का करतो का? तर गायज, गोगा भाईला खूप खतरनाक संडास आली म्हणते, तर तू जा संडास करून ये तोपर्यंत गाईज.
अरे पण त्यांना लाज वाटते का बे?
हा गाईज, गोगा भाईचं असं म्हणणं आहे की मला सोडून या रोशनला लाज वाटली की नाही.
सांगितलं तरी काय नाही.
आमचा सगळ्यात पहिले विचार गाईज गोगालाच घेऊन यायचा होता, पण कसं गोगा भाईचे वडील लय खतरनाक आहे, त्याला माहीत झालं तर कुत्र्यासारखं मारायला आम्हाला, त्याच्यामुळं कॅन्सल.
बैमान लवड्याचे मित्र आहे हे, बैमान आहे, बैमान आहे.
बैमान आहो गाईज, बैमान व्हावं लागतं गाईज. हा तर जा रे तू संडास करून ये. तर गाईज डबल मोबाईल आपण अंदर टाकून देऊ. तर चला गाईज, इथे आता पोहलो आपण, आता वरी जाऊ. चला लवकर लवकर चालल्या जाऊ, कारण की ते गोगा रोशन अण्णा तिघं पण वरी गेलेले आहेत. तर आपण पण वेळ न घालता वरी चालल्या जाऊ. तर व्हिडिओवर गाईज, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा गाईज. तर या बोळीमधून जाऊ आपण आता.
अबे लागताय जाळी काढून फेकायची आपली गाडी काढून फेकायची.
काय झालं रे, काय झालं?
अबे एवढ्या व्हिडिओ चालू आहे.
तर गाईज असं काय म्हणणं आहे की जाळी फेका लागेल, तर आपण असं करू शकत नाही गाईज, जाळीला आपल्याला इथंच ठेवावं लागते.
गायज, कारण जाळी याच्यासाठी काढते म्हणाले, कारण की हे इथून असं पळून येतात आणि डायरेक्ट इथून उडी खातात, त्यामुळे जाळी काढ.
अबे कपडा बे दाब दो तू होतं मध्ये मै बे ए होतं मध्ये मै होतं.
तर आपण जाळी काढू नये, तर आपण याच्यावर एखादा गोटा ठेवून देऊ.
हे कोणाची आहे टोपी?
अण्णा, हे अण्णा आहे, प्युअर अण्णा.
छिन्ना लढते दानची रात्री लवडा काय होत नाही.
गायज, याच्या अंगात आता आत्मा येणार आहे, कारण की इथं मेल्यावर इथं म्हणजे राख फेकल्या जाते.
आपण आदिवासी आहोत.
आणि टोपी हे बनी पकड
हे काय आपला संत्या.
बरोबर घ्यायचा. इकडून इथं उभा राहा, इथं उभा राहा. तर गाईज, आता मी एवढी मारणार आहे.
गेला का गेलेच लंब.
रोशन इकडं इकडं इकडं.
ए सरक रे तिथं, सरक दादा, ए सरक आहे दादा, सरक.
ए ओमक्या, ओमक्या सर तिकडे, ए मोहन्या तिकडे गेला तू दादा.
ए तू इकडे, अबे इकडे इकडे, होय होय, व्हिडिओ बनवू आलो मी.
सध्या आम्ही गेलो.
हे पाय आपला संत्या उडी मारला आता धरणातले. होत आहे. पहा आपला संत्या.
पाणी इकडं खूप खोल आहे, त्याच्यामुळे रिटर्न.
ते पहा आपला गोगा भाऊ फोटो काढत आहे इथं. हे कैलास भोवने, याचं नाव काय आपल्याला माहित नाही. ओमकार भोवने बघा. हे कार्तिक लोंडगे, ते रोशन चक्की.
इकडं इकडे इकडे.
हा.
तर गायज, पाहुणा असेल तरच असं धरणावर येत जा, मला नाही म्हणून तर मी इतक्यातच गेलो. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गायज, बस आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे आपला रोशन डबल उडी मारणार आहे ते, कारण काय याची उडी मारता वेळेस कॅमेराच चालू नव्हता. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकाच. व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.